स्वातंत्र्य दिनानिमित्त जालन्यात दरवर्षी एमआयएम पक्षाच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून एमआयएम पक्षाच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सर्वात प्रथम तर मी जालना शहरवासियांना आणि तमाम देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या एमआयएम पक्षातर्फे आणि जालनावासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आज मला गर्व आहे, अभिमान आहे की एमआयएम पार्टीतर्फे, एमआयएम पक्षातर्फे 2019 पासून ते 2024पर्यंत सलग फक्त कोरोनाचा काल सोडून आज हा आमचा चौथा वर्ष आहे जे आम्ही मोटरसायकल भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन इथं करत आहोत. या रॅलीचं आयोजन फक्त याच्यासाठीच करण्यात येत आहे की ज्या देशाला अंग्रेजांच्या जुल्म जादतीपासून जे देश महान हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन देशाला आझादी मिळवली, या महान शहीदांच्या सन्मानामध्ये एमआयएम पक्ष मोटरसायकल भव्य तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. आणि या मोटरसायकल रॅलीमध्ये तरुण युवक मंडळी जे तर खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. याचा उद्देश फक्त एकच आहे, जातीय सालोखा राहावा, एकात्मताचा संदेश आपल्या शहरात जावा आणि त्याच्यानंतर जी युवक पिढी आहे यांमध्ये देशाच्यासाठी ज्या लोकांनी आपल्या बलिदान दिलेलं आहे त्या देशाच्या शहीदांसाठी सन्मान व्हावे यासाठी या रॅलीचे आयोजन आम्ही दरवर्षी एमआयएम पक्षातर्फे करण्यात येतो.